पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
वंचित बहुजन आघाडी रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं दिनांक बारा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता विराट मोर्चा गुढेफाटा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चिपळूण, तेथून Chiplun D S D Y S P police अधीक्षक कार्यालयावर.
त्यांचा मान सन्मान ठेवून मी तुम्हाला आवाजाव बोलतो, अन्यथा ये भीम की औलाद है, आपको वक्त वक्त पे बताएगा अभी क्या चीज होती है भीम. आणि म्हणून तुम्हाला आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की येणाऱ्या बारा बाराला तुमचा मोर्चाच्या माध्यमातून पद्धतशीर आम्ही तुमचा तीन तेरा वाजवण्याचं नियोजन करतोय. आणि तुमच्या माध्यमातून मी रत्नागिरी जिल्हा, कराड, सांगली, सातारा, मुंबई, अकोला, अमरावती, अख्ख्या महाराष्ट्राभर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जिल्हा अध्यक्ष म्हणून मी विनंती करतोय की हा हल्ला, या हल्ल्याचा निषेधार्थ विद्यमान भास्कर जाधव यांना अटक व्हावी आणि ज्या पद्धतीने कलबड गावामध्ये जातीयतेचं वातावरण तयार करून शांततेचं भंग करून आपापसामध्ये जातीयता तणाव निर्माण करण्याच्या भूमिकेतले भास्कर जाधव यांच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट कायद्या अंतर्गत कानून कायद्याप्रमाणे यांच्यावरती कारवाई व्हावी. आणि म्हणूनच बारा बारा दोन हजार चोवीस रोजी गुढे फाटा ते बहादूर शेख नाका आणि बहादूर शेख नाका ते डीवायएसपी यांच्या कार्यालयावर विराट मोर्चाचं आयोजन करतोय आणि त्या विराट मोर्चामध्ये आपण सामील व्हाल. अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी आपण पुन्हा एकदा हातात हात घालून, मग कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या गटाचा आहे, कुठल्या कोणत्या तटाचा आहे, कोणत्या धार्मिक आहे, कोणत्या पक्षामधून कोणत्या जाती धर्माचा आहे याच्याकडे लक्ष न टाकता आमच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आम्ही आजही बहुजन एक आहोत, भविष्यामध्ये एक राहू. आमच्यावर कोणी हल्ला करत असेल त्याचं प्रत्युत्तर दिल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आणि म्हणून पहिली आमची जी पाऊ पाऊल आहे ते आमचं विराट मोर्चाच्या माध्यमातून बारा बारा दोन हजार चोवीस रोजी आम्ही मोठ्या तादादमध्ये या चिपळूणच्या ठिकाणी जमा होणार आहोत. आणि शासना प्रशासनाला कदाचित त्यापूर्वी सरकारही बसेल आणि सरकारलाही आम्ही जाब विचारणार आहोत की हीच असते का विकासाची प्रगती, हीच असते का लोकांबरोबर लोकांशी लोकांनी दिलेल्या मतांचं परतफेड करण्याची पद्धत. आणि म्हणून हा जाब विचारण्यासाठी आम्ही त्या दिवशी जमणार आहोत. आपल्या माध्यमातून आपण आलात, आपल्या माध्यमातून मी सगळ्या बहुजनांना विनंती करेन की ह्या मोर्चात हातात हात घालून पुन्हा एकदा ताकद उभी करावी अशी विनंती.